आणि 4 मध्ये सुपर फास्ट बाहेर गेला. सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पळतायत.
दोन नाही, तीनही गाड्या बाद झाल्या. गाडी क्रमांक 3 हा पूर्णपणे बाद झालेला आहे. गाडी क्रमांक 4 हा पूर्णपणे बाद झालेला आहे. गाडी क्रमांक 4 पूर्णपणे बाद झालेला आहे. बघा 3चा निकाल बघा आणि 3चा निकाल येऊ द्या. वळवा 5 वळवा.
5 मध्ये एकला व्हायरस प्रेमी चिखली मसूर, 2 वरती सदाशिव मास्तर रेठरे बुद्रुक लक्ष्मी मिट्टलचे विटा मादळमुट्टी, 3ला संत बाळमा बदल सोरा बदल कनेरखेड झरे, 4 वरती नासा प्रसन्न मोहेश्वर धुमाळ दिनकर सेठ म्हणले खानापूर सोर्या शरद सेठ माने देवीखिंडी आणि 5ला महेश भैया जाधव 0555 जाधववाडी. हा या मैदानातला गट क्रमांक 5 वळा 7 ते 10 वाले गाड्या झुपायला घ्या. 7 ते 10चे बैलगाडी मला.